वापर न करता एकदम सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवणार आहोत. तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी 24 आहे, वयाचे गुणोत्तर 2, 3, 7 अशा पद्धतीने दिले आहे. त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? जर तीन व्यक्तींच्या वयाची सरासरी किती आहे? 24 आहे. आणि आपल्याला गुणोत्तराचं प्रमाण दिलेलं आहे 2 3 7. त्या दोघां तिघांच्याही वयाची सरासरी किती आहे? 24. मग तिघांच्या वयाची सरासरी 24 असल्यामुळे आपण 3 न गुणाकार करायचा. 4 3 12 2, हात चालला 1, 3 2 6 आणि 1 72. मग ह्या तीनही संख्यांची आपण बेरीज करायची. 7 3 2, 2 7 3 10, 10 2 12. यांची काय करायची आपण बेरीज 12. प्रश्न काय म्हणताय? यांची बेरीज 12 आहे, पण 12 आहे का इथं? 72 दिला आहे. मग 12 पेक्षा किती पटीत आहे? तर मग ते 12 12 शकम 72, 6 पटीत आहे. मग ते जर 6 पट असतील, सर्वात लहान गुणोत्तर किती आहे? 2. मग 2 पण ही 6 पटीत असेल, म्हणजे साइन दुने 12, 12 हे त्याचं उत्तर आहे. मग तो लहान व्यक्तीचे वय किती असेल? 12 असेल. श्याम व हरी यांच्या वयाचे गुणोत्तर 5 6, तर त्यांच्या वयांची बेरीज 55 वर्ष आहे, तर हरीचे वय किती? श्याम आणि हरी, श्याम आणि हरी यांच्या वयांची बेरीज किती आहे? सॉरी, यांच्या वयांचे गुणोत्तर किती आहे? 5 6. त्यांच्या वयांची बेरीज 55 वर्ष आहे. त्यांच्या वयांची बेरीज 55 वर्ष आहे. बेरीज त्यांची किती आहे? दोघांची 55 वर्ष दिलेली आहे आपल्याला त्यांच्या वयांची बेरीज. मग हरीचे वय किती आहे आपल्याला? हरीचा गुणोत्तर 6 दिलाय, मग या दोघांची बेरीज किती होत आहे? 11 होत आहे. दोघांची बेरीज 11 होत आहे. त्यांच्या वयांची बेरीज दिलेली आहे आपल्याला, त्यांचा सरासरी दिलेली आहे का नाही? त्यांची किती आहे? बेरीजच दिली आहे. त्याच्यामुळे आपल्याला या दोघांची बेरीज करायची आहे. म्हणजे 5 आणि 6 11. मग 11 पेक्षा 55 किती पटीने मोठे आहे? 5. 11 5 55. विचार काय आपल्याला हरी, मग हे 6 नाही, मग 6च्या 5 पटीत राहील, म्हणजे किती आहे? 6 5 30. 30 वय हे हरीचे असेल. पोलीस भरती 2023 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. पाहायला गेला तर कठीण वाटतो, पण सोडवायला एकदम सोपा आहे. दोन संख्यांची बेरीज 44 व वजाबाकी 4 आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती? जर आपल्याला ही एक संख्या x आणि ही एक y संख्या दिली आहे, यांची आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे आणि त्यांच्या दोघांची बेरीज किती दिलेली आहे? 44 दिलेली आहे. मग मला सांगा, जर 44 जर त्यांची बेरीज असेल तर मग हे त्यांच्या पटीत असायला पाहिजे. जर आपण या ऑप्शन मधून जर 6 आणि 7 जर ऑप्शन जर पकडलं तर 6 आणि 7 7 होतात, मग 7 ही पटीत आहे का नाही? 6 आणि 5 आहे का? हो, 6 आणि 5 होऊ शकते. 6 आणि 5 पण त्यांच्या पटीत आहे, कारण 6 आणि 5 11 आहे आणि 11च्या हे किती पटीत आहे? 4 पटीत आहे. 11 चौ 44, मग हे 4 पटीत असल्यामुळे ही पण 4 पटीत, म्हणजे 6 चौ 24 आणि ही पण 4 पटीत म्हणजे 5 चौ 20 आणि या दोघांची बेरीज 44 होऊन राहिली आहे. म्हणजे याचा उत्तर 44 होऊ शकते. आणि 24 मधून जर 20 गेले तर किती राहू शकते? वजाबाकी 4. म्हणजे हा आपला उत्तर आन्सर यायला पाहिजे. 2023 पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. खूप पाहायला गेला तर कठीण वाटतो, पण हा प्रश्न काही कठीण नाही. बघा, दोन संख्यांची बेरीज 44 व वजाबाकी 4 आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती? जर आपण गुणोत्तराचा जर विचार केला आणि खाली ऑप्शनचा जर विचार केला तर बेरीज त्यांची 44 आहे, म्हणजे ही एक संख्या आहे x आणि ही एक संख्या आहे y, यांची बेरीज किती आहे म्हणताय? 44 आहे म्हणते. मग अशी आपल्याला ऑप्शन पाहायला लागेल की त्यांच्या पटीत पण 44 यायला लागेल. जर 6 आणि 7 पहिला ऑप्शन जर पाहिला तर 7 होत आहेत, 7 ही 44च्या पटीमध्ये आहे का? नाही. 6 आणि 5 हो 11, 6 आणि 5 11 ही पटीत आहे. 6 आणि 5 किती होत आहे? या दोघांची बेरीज किती म्हणत आहे? 11 होत आहे. पण प्रश्नामध्ये काय सांगत त्यांची बेरीज 11 नाही, किती आहे? 44 आहे. म्हणजे किती पटीत आहे? 4. म्हणजे 6 नाही, त्याचं उत्तर किती पटीत आहे? 4 पटीत आहे. म्हणजे 6 चौ 24 आणि 5 नाही, मग 5 हा पण 4 पटीत, म्हणजे 5 चौ 20. म्हणजे या दोघांची बेरीज किती होऊन राहिली आहे? 44 होऊन राहिली आहे. म्हणजे याचा उत्तर 2 होऊ शकते. तसंच आपण 4 आणि 5 9 हा पण उत्तर होऊ शकत नाही. 11 आणि 1, 11 आणि 12, 12 ही पटीत आहे का 44च्या? नाही. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हा आपला उत्तर आहे.